तर सप्ताहिक राशी भविष्य 17 फेब्रुवारी 2025 ते 23 फेब्रुवारी 2025 या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे स्वागत. आज या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आज रविवार, संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. CBSE 10वी आणि 12वी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आजपासून म्हणजे 15 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. तसंच माझा सबस्क्रायबर वर्ग जो आहे तो या तर त्यांचे पालक असतील किंवा त्यांचे ग्रँड पॅरेंट्स असतील, तर त्यांनी माझ्या शुभेच्छा त्यांच्यापर्यंत अवश्य कळवाव्या. आजच्या आरोग्य टिप्स: जांभूळ खाण्याचे फायदे, मधुमेहाचा धोका कमी होतो, बद्धकोष्ठता दूर होते, हाडे मजबूत होतात, डोकेदुखीचा त्रास कमी होतो, हृदयाचे कार्य सुरळीत होण्यास मदत होते. मी आजच्या आरोग्य टिप्स ही स्लाइड प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये कव्हर करत असतो, जेणेकरून दैनंदिन जीवनात तुम्हाला या गोष्टींचा फायदा व्हावा. आरोग्य टिप्स म्हणून मी जे प्रदर्शित करतो त्याचा फायदा व्हावा म्हणून हे मी कव्हर केलेलं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं असतं, ते तुम्ही अवश्य बघावे. शुभ रविवार, जय मल्हार. खंडोबारायाच्या कृपेने आपला रविवार हा दिवस चांगला जावो. लक्षात ठेवा, जगण्यातील उणीवा या जाणीवा वाढवत असतात. गणगण गणात बोते, संत श्री gajanan_maharaj_shegaon. या आठवड्यात गुरुवारी संत श्री gajanan_maharaj_shegaon यांचा pragatdin आहे 20 फेब्रुवारीला. त्यावर माझा एक व्हिडिओ मी मागच्या वर्षी टाकला होता, त्यामध्ये संत श्री gajanan_maharaj बाबत माहिती दिलेली आहे, तर तो तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला नक्कीच लाभ होईल. संत श्री gajanan महाराजांची जी कारकिर्दी आहे त्याबद्दल मी अतिशय कमी प्रमाणात त्यात सांगितले आहे, पण त्यातून बऱ्याच गोष्टींचा बोध होतो. आजचं पंचांग, रविवारचं पंचांग बघून आपण मग साप्ताहिक राशी भविष्य या भागाला सुरुवात करूया. थोडक्यात मी आजचं पंचांग सांगतो आहे. दिनांक 16 फेब्रुवारी 2025, मास माघ, पक्ष कृष्ण, दिन रविवार, शकसंवत 1946 क्रोधिनाम. सूर्योदय सकाळी 7:06ला तर सूर्यास्त संध्याकाळी 6:39ला. चंद्र राशी कन्या, तिथी चतुर्थी जी सकाळी 2:15 पर्यंत 17 फेब्रुवारीपर्यंत राहणार, म्हणजे उद्या सोमवारपर्यंत राहणार. नक्षत्र हस्त जे 17 फेब्रुवारीपर्यंत सकाळी 4:31 पर्यंत राहणार. चंद्रोदय रात्री 9:51ला, अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12:30 ते 1:16 पर्यंत. राहू काळ हा संध्याकाळी 5:12 ते 6:39 पर्यंत. यमगंड हा दुपारी 12:53 ते 2:19 पर्यंत. माझे वार्षिक राशी भविष्य हे प्रत्येक राशीचं मेष ते मीन राशी या 12 भाग असे मी प्रदर्शित केले आहे. ते ज्याने कोणी नसतील पाहिले त्यांनी अवश्य बघावे.
संत श्री गजानन महाराजांबाबत मी थोड्या वेळापूर्वी तेच सांगितलं की या आठवड्यात रविवारी गुरुवारी 20 फेब्रुवारीला त्यांचा संत श्री गजानन महाराजांचा pragatdin म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. तर त्यावर माझा हा व्हिडिओ आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. त्यामध्ये गजानन महाराजांबाबत माहिती दिलेली आहे. संत श्री गजानन महाराज संस्थान हे अतिशय खूप प्रसिद्ध असे संस्थान आहे. त्याचं मी त्र्यंबकेश्वरला सुद्धा बघितले होते. त्र्यंबकेश्वरला सुद्धा खूप छान त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे लोकांना राहण्याकरिता. नुसतं शेगावच नाही पण इतर ठिकाणी पण संत श्री गजानन महाराज संस्थानांनी खूप चांगले कार्य केलेले आहे. चला तर आता आपण 17 फेब्रुवारी 2025 ते 23 फेब्रुवारी 2025 चे मेष ते मीन राशीचे भविष्य काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. साप्ताहिक राशी भविष्याची गणना सर्वप्रथम बघूया. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. चला तर आता आपण मेष राशीपासून सुरुवात करू. मेष ही राशीचक्राची पहिली रास. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी. मेष राशीचे आराध्य हनुमान जी आहेत. मेंढ्यासारखं राशी स्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव व तसेच खाली दिल्याप्रमाणे चरणाक्षरे मेष राशीत येतात. कलर लाल, राशी स्टोन मुंगा. मेष राशीच्या लोकांसाठी उपाय करण्याजोगे मेष राशीच्या लोकांनी हनुमान चालिसाचा पाठ करावा. मेष राशीच्या लोकांनी हनुमानाच्या ओम हनुमते नमः मंत्राचा जप करावा. गणपती अथर्वशीर्षाचा जप करणे देखील त्यांना फायद्याचे आहे. तसेच श्री गणेशाची आराधना करण्याकरिता ओम गं गणपती नमःचा मंत्राचा जप करावा. मंत्र जेव्हा मी म्हणतो त्या 108 वेळा जप करायची पद्धत असते. आता आपण पुढील सप्ताहाचे मेष राशीचे भविष्य बघूया. या संपूर्ण सप्ताहात आरोग्य संबंधित काही समस्या तुम्हाला त्रास देऊ शकते. यामुळे तुम्ही आपल्या जीवनाचा आनंद घेण्यासाठी वंचित राहू शकतात आणि शक्यता आहे की या सप्ताहात तुमचे आरोग्य पूर्णतः ठीक राहणार नाही. यामुळे कुटुंबातील सदस्य, खास करून तुमच्या साथीला समस्यांचा सामना करावा लागेल. आपले धन कुठल्याही प्रकारच्या कमिटी व कुठल्याही प्रकारच्या गैरकायदेशीर गुंतवणुकीमध्ये लावू नका. जरी त्याचा नफा तुम्हाला अधिक दिसत असेल तरीही कारण शक्यता आहे की सुरुवातीला तुम्हाला धन सुरक्षित दिसेल, परंतु नंतर तुम्हाला काही मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. एक आनंदी आणि उत्तम सप्ताहासाठी तुमचे घर कुटुंबाने भरू शकते. या स्वभावातच या काळात कुटुंबांसोबत सामाजिक गोष्टीही घरातील सदस्यांना आनंदी करण्यात तुमची मदत करेल. व्यावसायिक जातक या सप्ताहात करिअरमध्ये विरोधीच्या कारणाने काही चिंतित होऊ शकतात. आपल्या समस्यांवर सोल्युशन करण्यासाठी तुम्ही काही अनुभवी लोक किंवा विशेषज्ञांचा सल्ला घेऊ शकतात. या सप्ताहात शिक्षणाच्या हेतूने ते विद्यार्थी जे विदेशात जाण्यासाठी इच्छुक आहेत त्यांची विशेष गमनाची शक्यता दिसत आहे. आता जर तुम्ही या दिशेमध्ये प्रयत्न करत आहे तर तुम्ही आपले प्रयत्न कायम ठेवा, कारण तुम्हाला यश नक्कीच येईल. पुढील राशी वृषभ.
वृषभ ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास. जन्मकुंडलीत 2 आकड्याने दर्शवतात. वृषभ ही रास चंद्राची आहे, त्यावर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शविते. अतिशय मेहनती असे लोक असतात वृषभ राशीत आणि यांची चरणाक्षरे खालीलप्रमाणे आणि फेवरेबल कलर पांढरा, व्हाईट आणि राशी स्टोन हिरा, डायमंड. वृषभ राशीच्या लोकांसाठी उपाय म्हणून दुर्गा देवीची पूजा करावी. चला तर आता आपण वृषभ राशीचे पुढील सप्ताहाचे राशी भविष्य बघूया. हा सप्ताह आरोग्याच्या दृष्टीने स्थिती पूर्ण तुमच्या पक्षात दिसत आहे, यामुळे तुम्ही एक उत्तम आरोग्याचा आनंद घेऊन प्रसन्न चित्त राहू शकता. सोबतच या राशीत प्रौढ जातकांना या काळात गुडघ्या संबंधित आणि हात संबंधित जुन्या समस्यांनी आरामही मिळू शकतो. जर धनाचा एक मोठा हिस्सा बऱ्याच वेळेपासून कर्जाच्या रूपात अडकलेला आहे तर या सप्ताहात शेवटी तुम्हाला ते धन मिळेल, कारण यावेळी बऱ्याच शुभग्रहांची स्थिती व दृष्टी तुमच्या राशीतील बऱ्याच जातकांना धनलाभ होण्याचे योग दर्शविते आहे. आपल्याला या आठवड्यात लक्षात येईल की मित्र, नातेवाईक आणि घरातील लोकांना आपल्या गरजा समजत नाहीत, ज्यामुळे आपण त्यांच्याबद्दल चुकीची भावना बाळगू शकता. अशा परिस्थितीत आपल्याला हे देखील समजून घेणे गरजेचे आहे की आपण इतरांमध्ये बदल करण्याऐवजी आपणच स्वतःमध्ये बदल घडवून आणला तर आपल्याला स्वतःला मोठ्या प्रमाणात तणावयुक्त ठेवण्यास सक्षम असाल. आधीच्या दिवसात कामकाजात जी काही थोडी समस्या येत होती ती या सप्ताहात पूर्ण दूर होऊ शकेल. यानंतर तुम्ही आपल्या आधीच्या सर्व पूर्ण पडलेल्या कार्यांनाही यशस्वीरित्या पूर्ण करताना दिसाल. या काळात शंका आहे की तुमच्यावर कामाचा बोज हा थोडा वाढू शकतो, परंतु तुम्ही योग्य रणनीती आणि आपल्या समजचा परिचय देऊन कामाच्या प्रती आपल्या सर्व जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे निर्वाह करू शकतील. या आठवड्यात आपल्या राशीच्या विद्यार्थ्यांना अपार यश मिळवण्यासाठी आपल्या जीवनात वेगवेगळ्या क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यांना विसरून शिक्षण क्षेत्रात त्यांच्या प्रत्येक प्रयत्नात सतत पुढे जाणे आवश्यक आहे. कारण आता काय घडते याचे दुःख करण्यात आपण आपला वेळ वाया घालवण्याशिवाय काय विशेष करू शकत नाही. म्हणून आपल्या अपयशाबद्दल विसरून जा आणि आपल्या उद्दिष्टांना साध्य करण्यासाठी योग्य योजना बनवण्याचा प्रयत्न करा. पुढील राशी मिथुन. मिथुन ही ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य, विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. तसेच खाली दिल्याप्रमाणे चरणाक्षरी या राशीचे आहेत. फेवरेबल कलर यांचा येलो म्हणजे पिवळा आणि राशी स्टोन पन्ना म्हणजे इमराल्ड. मिथुन राशीच्या लोकांसाठी उपाय फायद्याचे कोणते राहू शकतात? तर मिथुन राशीच्या लोकांना विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करायला हवा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमःचा मंत्राचा जप करा.
मिथुन राशीचे पुढील सप्ताहाचे भविष्य. या सप्ताहात तसे तर स्वतःला बऱ्याच प्रमाणात स्वस्थ समजाल, कारण या काळात तुम्ही आपल्या कुटुंब आणि कार्यक्षेत्रात योग्य संतुलन कायम ठेवण्यासाठी आणि या गोष्टीमध्ये आपले आरोग्य उत्तम बनवण्यात ही यशस्वी व्हाल. या सप्ताहात शक्यता आहे की व्यापारात तुम्हाला चांगला नफा होईल. यामुळे तुम्हाला कोठे काही मोठा धन लाभ करण्यात यश मिळू शकते, परंतु पैशाच्या दृष्टीने तुम्हाला थोडे सावधान राहण्याची आवश्यकता असेल. अशात घाईत येऊन धन संबंधित काही निर्णय घेऊ नका. खास करून महत्त्वाच्या आर्थिक सौद्यात मोलभाव करताना तुम्हाला थोडा वेळ काढून योग्य विचार करण्याची आवश्यकता असेल. हा सप्ताह कौटुंबिक जीवनात तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या चढ उतारांपासून मुक्ती देण्याचे कार्य करेल. सोबतच या काळात कुटुंबाच्या मदतीने काही लोकांना रेंटच्या घराऐवजी आपले स्वतःचे घर घेण्यात यश मिळण्याचे योगही बनतील. या राशीतील जातकांसाठी हा सप्ताह करिअरमध्ये बरेच शुभ परिणाम घेऊन येणारा सिद्ध होईल. यावेळी तुम्हाला सर्व मनासारखे फळ प्राप्त होतील. सोबतच ही वेळ तुमच्या करिअर आणि पेशावर जीवनात आपल्या लक्ष आणि महत्वाकांक्षांना प्राप्त करण्यासाठी आध्यात्मिक दिशात्मक शक्ती आणि क्षमता प्रदान करण्यात यशस्वी राहाल. या सप्ताहात तुमच्या आत्मविश्वासाची कमी पाहिली जाईल. अशा तुम्हाला सल्ला दिला जातो की स्वतःची मेहनत आणि सातत्यावर विश्वास ठेवून आपल्या क्षमतांना कमी लेखण्याची चूक करू नका, अथवा तुम्ही योग्य निर्णय घेण्यात सक्षम नसाल. पुढील राशी कर्क. कर्क हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे राशी ज्योतिष चिन्ह. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे हे गुणधर्म कर्क राशीच्या लोकांमध्ये आढळतात. आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीतील येणारी चरणाक्षरे आहेत. यांचा भाग्यशाली रंग दुधिया म्हणजे मिल्की आणि शुभरत्न मोती म्हणजे पर्ल. कर्क राशीच्या लोकांसाठी शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. स्वस्थ राशी भविष्याचा अनुसार या सप्ताहात तुम्हाला बरेचसे महत्त्वाचे व सकारात्मक बदल दिसतील, कारण यावेळी तुमच्या थोड्या प्रयत्नांनी तुम्ही आपल्या आरोग्याला उत्तम करू शकता आणि तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य दुरुस्त राहील. या सप्ताहात तुम्हाला आर्थिक जीवनात भाग्याची साथ तर मिळेल, परंतु तुम्हाला या काळात काही गुंतवणूक करायची आहे तर वास्तविकतेचे आकलन करा आणि त्यानंतर गुंतवणूक करा, अथवा आपले धन अटकू शकते. या सप्ताहात तुम्ही आपल्या घरच्यांच्या सल्ल्याने काही नवीन गाडी किंवा बाईक खरेदी करू शकतात, कारण या सप्ताहात कौटुंबिक कमाईमध्ये वृद्धी होण्याचे योग बनताना दिसेल. यामुळे तुम्ही आपल्या घरातील जबाबदारीला पाहून काही वाहन खरेदी करण्याची इच्छा व्यक्त करू शकतात. कामाच्या प्रती तुमचे सातत्य आणि मेहनत पाहून या सप्ताहात तुम्हाला उन्नती मिळू शकते, परंतु यामुळे तुम्हाला आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पुढे पुढे पण करावे लागेल. यामुळे दुसऱ्यांसमोर तुमच्या प्रतिमेला नुकसान पोहोचू शकते. या सप्ताहात शिक्षणाच्या कारणाने घरापासून दूर राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा हा सप्ताह थोडी भांडी धुणे आणि कपडे धुणे अशा घरगुती कामात जाईल. यामुळे त्यांना चिंता होऊ शकते. अशाच सप्ताहाचा योग्य उपयोग करण्याची योजना बनवणे योग्य राहील. पुढील राशी सिंह. लिओ हे प्राचीनतम मान्यताप्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पार्शियन लोक लिओ, सेर किंवा शीर म्हणतात.
या राशीत प्रबळ, पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा उदार व तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे. भाग्यशाली रंग सुनहरा म्हणजे गोल्डन, राशी शुभरत्न माणिक्य म्हणजे रुबी. आणि उपाय करण्यासाठी सिंह राशीच्या लोकांसाठी फायद्याचे उपाय: रोज सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवाला अर्घ्य म्हणजे जल द्या, सूर्यस्तुती वाचणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे हे सिंह राशीच्या लोकांना करणे फायद्याचे राहील. सप्ताहाचे राशी भविष्य: जर तुम्ही ॲसिडिटी, अपचन सारख्या रोगाने चिंतित आहात तर या सप्ताहात तुम्हाला या रोगांपासून काहीसा आराम मिळण्याचे योग बनतील. तथापि यासाठी तुम्हाला वेळोवेळी होणारी सर्दी, खोकल्यासारख्या लहान लहान समस्यांनी आपला बचाव करण्याचा सल्ला दिला जातो आहे. हा सप्ताह आर्थिक जीवनाच्या बाबतीत उत्तम राहणार आहे. वाहन चालवणाऱ्या जातकांना ते चालवण्याच्या वेळी थोडी अधिक सावधानी ठेवण्याची आवश्यकता आहे. शक्यता आहे की त्यांनी क्षतिग्रस्त होण्याने तुम्हाला आपले धन त्यांच्यावर खर्च करावा लागेल. या आठवड्यात आपल्या घरातील एखाद्या महिला सदस्याचे आरोग्य चांगले राहणार नाही. कौटुंबिक वातावरणात मोठा त्रास होऊ शकतो. परिणामी तुम्हाला मानसिक ताणतणाव ही वाढ होईल, ज्याचा तुमच्या आयुष्याचा विविध भागात नकारात्मक परिणाम होईल. आशंका आहे की कुटुंबात चालत असलेले वाद तुम्हाला त्रास देऊ शकतात. याचा नकारात्मक प्रभाव तुमचे करिअर बाधित करेल. अशात तुम्हाला गरजेपेक्षा जास्त विचार न करता विपरीत परिस्थितीमधून बाहेर येण्याची वाट पाहण्याची आवश्यकता असेल. या सप्ताहात बऱ्याच ग्रहाच्या कृपेने उच्च शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांना बरेच उत्तम फळ प्राप्त होतील. या काळात तुम्हाला काही चांगल्या ठिकाणी दाखला करण्याची वार्ता प्राप्त होऊ शकते. अशात ते विद्यार्थी जे परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे हे स्वप्न यावेळी पूर्ण होण्याचे प्रबळ योग बनतील. पुढील राशी कन्या. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल पृथ्वीतत्वाची रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तित्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यवहारिक ज्ञान असे गुणधर्म कन्या राशीच्या लोकांमध्ये आढळतात. खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग हिरवा म्हणजे ग्रीन, राशी शुभरत्न पन्ना म्हणजे इमराल्ड. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे, नित्य पठण करावे. नियमित ओम महाविष्णवे नमः मंत्राचा जप करावा. आरोग्याच्या दृष्टीने हा सप्ताह तुमच्या आरोग्यासाठी सामान्यपेक्षा थोडे उत्तम राहणार आहे. खास करून सप्ताहाची सुरुवात उत्तम राहील, कारण यावेळी तुम्ही मानसिक आणि शारीरिक दोन्ही रूपात स्वतःला बरेच स्वस्थ मिळवाल. या काळात मस्ती आणि पार्टीच्या वेळी तुम्हाला दारूचे सेवन करण्यापासून बचाव केला पाहिजे अथवा आरोग्य खराब होऊ शकते. जर धनाचा एक मोठा हिस्सा बऱ्याच वेळेपासून कर्जाच्या रूपात अडकलेले आहे तर या सप्ताहात शेवटी तुम्हाला ते धन मिळेल, कारण यावेळी बऱ्याच शुभ ग्रहांची स्थिती व दृष्टी तुमच्या राशीतील बऱ्याच जातकांना धन लाभ होण्याचे योग दर्शवते. साप्ताहिक राशी भविष्याच्या अनुसार तुमच्या राशीतील जातकांना सप्ताहात आपल्या कौटुंबिक जीवनात अपार सुख मिळण्याचे योग बनतील. यावेळी तुम्ही कौटुंबिक सदस्यांमध्ये पूर्वीच्या प्रत्येक प्रकारच्या विरोधाभासाशी ही संपवण्यात यशस्वी व्हाल. यावेळी तुमच्या आईवडिलांनाही गर्वाचा अनुभव होईल. जे लोक भागीदारीमध्ये व्यापार करत आहेत त्यांना सल्ला दिला जातो की या काळात काही चुकीच्या गोष्टींना स्पष्ट ठेवण्यात किंवा बाहेरच्या निघण्याची रणनीतीची योजना बनवण्याची आवश्यकता असू शकते, कारण हा सप्ताह भागीदारासाठी तेव्हाच अतिशय फलदायी सुरू होईल ज्या तुम्ही स्वतः व्यापाराच्या विस्तारासाठी प्रयत्न करताना दिसाल. या राशीत विद्यार्थ्यांना या सप्ताहात आपल्याला अभ्यासात वेगवेगळ्या आपल्या सुखसुविधांच्या पूर्ती हेतू आपला वेळ पूर्ण व्यतीत करू शकता. तथापि जेव्हा तुम्हाला याच्या नकारात्मक परिणामांचा अनुभव होईल त्या खूप वेळ होऊन गेलेला असेल. पुढील राशी तुळा. यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तुळ राशी 7 आकड्याने कुंडलीत दर्शवतात. ही वायुतत्व असलेली रास आहे. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षण वाणी. या राशीत येणारी खाली दिल्याप्रमाणे चरणाक्षरे येतात. भाग्यशाली रंग व्हाईट म्हणजे सफेद, पांढरा. राशी शुभरत्न हिरा म्हणजे डायमंड. आणि तुळा राशीच्या लोकांना खालील दिलेले उपाय: देवीचे अर्गला स्तोत्र पठण करणे, नियमित ओम शुक्राय नमःचा मंत्राचा जप करा. तुळ ही शुक्राची रास, त्याप्रमाणे आपण उपाय करू शकता. या सप्ताहात तुम्हाला कार्यक्षेत्र संबंधित काही यात्रेवर जावे लागू शकते. अशा तुमच्यासाठी यात्रा बराच थकवा आणि तणाव देणारे सिद्ध होईल. म्हणून उत्तम हेच असेल की गरज असल्यासच प्रवास करा अथवा यात्रा करणे टाळा. या सप्ताहात आपल्या आईवडिलांच्या मदतीने तुम्ही आपल्या पूर्वीच्या काही आर्थिक तंगीतून बाहेर निघण्यात यशस्वी असाल, कारण तुम्हाला आपल्या मानसिक तणावापासून मुक्ती तर मिळेल, सोबतच तुम्ही आपल्या स्थिती सुधारल्यानंतर योग्य दिशांमध्ये आपले प्रयत्न करण्यातही यशस्वी राहाल. या आठवड्यात इतरांवर अधिक विश्वास ठेवणे हे आपले मानसिक ताण वाढवण्याचे मुख्य कारण असू शकते. म्हणून आपले आर्थिक कार्य आणि पैशाशी संबंधित गोष्टी आपल्या मित्रांना किंवा नातेवाईकांना सांगणे टाळा, अन्यथा ते आपल्याकडे कर्ज मागून आपले आर्थिक बजेट बिघडवू शकतात. जर पूर्वी तुम्हाला आपल्या करिअरमध्ये काही निराशा हातात आली होती तर या सप्ताहात परत ठीक व्हायला लागतील आणि तुमचा व्यवसाय सकारात्मक दिशेकडे अधिक लागेल. यामुळे तुम्हाला ही आपल्या मानसिक तणावापासून मुक्ती मिळण्यात यश मिळेल. इंजिनिअरिंग, लॉ आणि वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ सामान्यपेक्षा चांगला असेल, कारण या आठवड्यात तुम्हाला जवळच्या व्यक्तीच्या माध्यमातून तुमच्या इच्छेनुसार परदेशी विद्यापीठात प्रवेश मिळण्याची चांगली संधी साधून येईल. तथापि यावेळी देखील आपण नेहमी ही गोष्ट आपल्या मनात ठेवण्याची आवश्यकता असेल की कठोर परिश्रम केल्याने अशक्य देखील शक्य होते. म्हणून हे समजून घ्या आणि आपले प्रयत्न योग्य दिशेने सतत चालू ठेवा. पुढील राशी वृश्चिक ही आठवी रास. या राशीत विंचू असून, चिन्ह विंचू असून ही जलतत्वाची राशी आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी असे गुणधर्म वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये आढळतात. आणि खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग लाल म्हणजे रेड आणि राशी शुभरत्न म्हणजे मुंगा म्हणजे कोरल, रेड कोरल. गणपती अथर्वशीर्षाचे वृश्चिक राशीच्या लोकांनी अवश्य पठण करावे. तसेच ओम भौमाय नमः मंत्राचा जप करा. वृश्चिक ही मंगळाची रास आहे आणि भौमाय म्हणजे भौमीपुत्र, तर ओम भौमाय नमःचा जप केल्याने त्यांना अवश्य फायदा होईल. तर आता आपण वृश्चिक राशीचे पुढील सप्ताहाचे राशी भविष्य बघूया. उत्तम आणि संतुष्ट जीवनासाठी आपली मानसिक दृढतामध्ये वृद्धी करा. यासाठी तुम्ही उत्तम पुस्तके वाचू शकतात आणि योग्य व्यायामाची मदत घेऊन स्वतःला उत्तम ठेवण्याचा प्रयत्न करू शकतात. या सप्ताहात अचानक कोणी पाहुण्याचे तुमच्या घरी येणे आर्थिक स्थिती बिघडू शकते. पाहुण्यांना आनंदी करण्याच्या नादात तुम्ही त्यांच्यावर स्वतःपेक्षाच्या क्षमतेपेक्षा अधिक धन खर्च कराल. या सप्ताहात घर कुटुंबात काही उपकरण किंवा वाहन बिघाड होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काही आर्थिक नुकसानही होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. अशाच सुरुवातीमध्ये या गोष्टींची काळजी घेऊन त्याप्रती सावधान राहा. खास करून वाहन चालवताना वेळेच्या गतीची काळजी घ्या अथवा वाहनास नुकसान होऊ शकते. तुम्ही या सप्ताहात आपल्या विचारांचे आदान-प्रदान करण्याची इच्छा ठेवाल, परंतु कार्यस्थळी तुमचे विचार आणि सल्ल्याला अधिक महत्त्व मिळणार नाही. या काळात तुम्हाला खूप एकटे एकटे वाटेल. सोबतच यामुळे तुमच्या करिअरची गती काहीशी कमी होताना दिसेल. पूर्वीच्या काळात आपल्याला न मिळालेल्या संधी या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर आपला हरवलेला सन्मान इतरांसमोर आणायचा असेल तर या आठवड्यात आपल्या सर्वोत्तम प्रयत्न करण्याची आवश्यकता असेल. यासाठी आत्ताच तयारी सुरू करा आणि आवश्यक असल्यास एखाद्या चांगल्या कोचिंग किंवा शिकवणीमध्ये प्रवेश घ्या. आपले ज्ञान वाढवा, आपले स्किल्स एनहेन्स करा. थोडक्यात धनुराशी ही हिला इंग्लिशमध्ये सॅजिटेरियस म्हणतात. त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या आकृतीने रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तत्वे, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर अशा लक्ष तत्पर अशा आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, नाहीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग येलो म्हणजे पिवळा आणि रत्न पुखराज म्हणजे येलो सफायर आहे. धनुराशीच्या लोकांनी गुरुचे करावे, गुरुवारचे व्रत करावे, नित्य दंत उपासना करावी. ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप करा. धनु ही रास गुरु ग्रहाच्या अंमलाखाली येते. या सप्ताहात तुम्हाला उत्तम आरोग्याच्या प्रती आधीपेक्षा जास्त सतर्कता ठेवण्याची आवश्यकता असेल. यासाठी तुम्ही बाहेर तळलेले खाण्याच्या ऐवजी घरातील बनलेले स्वच्छ भोजन करा. सोबतच सकाळ संध्याकाळ घरापासून दूर पायी फिरण्यासाठी जा आणि ताज्या हवेचा आनंद घ्या, कारण असे करणे तुमच्या स्वतःला निरोगी ठेवण्यात यशस्वी असेल. जर तुम्हाला कुठलाही आर्थिक निर्णय घेण्यात पूर्वी काही समस्या येत होती तर ते या सप्ताहात पूर्णतः दूर होऊ शकेल, कारण यावेळी आर्थिक जीवनात तुम्हाला लक्ष्मीची साथ मिळेल. यामुळे तुम्ही कमी प्रयत्नानंतर धनप्राप्ती करण्यात यशस्वी राहाल. तुम्हाला कुठलाही चुकीचा निर्णय घेण्यापासून सावध राहावे लागेल अथवा तुम्हाला धनहानी होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही आपल्या घरगुती कार्यांसोबत भरायचं सामाजिक कार्यातही अधिक उत्साह घेऊन भाग घ्याल आणि परिजनांसोबत कुठल्या तीर्थयात्रेवरही जाण्याचा प्लॅन बनवाल. यामुळे तुम्हाला आत्मविश्लेषण करण्याची संधी प्राप्त होऊ शकेल. तुमच्या चंद्र राशीपासून शनीच्या तिसऱ्या भावात विराजमान होण्याने हा सप्ताह कुठल्याही नवीन कामाची सुरुवात किंवा बऱ्याच ठिकाणी गुंतवणूक करण्यासाठी उपयुक्त आणि उत्तम योग दर्शवत आहे. अशात तुम्ही या काळात गुंतवणूक किंवा नवीन काम सुरू करता तर तुम्हाला उत्तम लाभ मिळणे शक्य आहे. हा सप्ताह तुमच्यासाठी सामान्यपेक्षा कमी चांगला राहणार आहे, कारण या वेळात अभ्यासाच्या प्रती तुमचा निष्काळजीपणा तुमच्या पूर्वीची कठीण मेहनत आणि तुमच्या बऱ्याच प्रयत्नांना विफल करू शकते. अशात स्वतःला दुसऱ्यासमोर मूर्ख सिद्ध करण्यापासून बचाव करा. पुढील राशी मकर. मकर ही दहावी रास. ही रास शनीच्या अंमलाखाली येते. शनी राजग्रहाचे राज्य या राशीवर आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासन, जमिनीवर चालणारे, कठोर आणि परिश्रमी असे गुणधर्म मकर राशीतील लोकांमध्ये दिसून आढळून येते. आणि मकर राशीच्या लोकांचे खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारे चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग आसमानी, सायन आणि शुभरत्न नीलम म्हणजे ब्लू सफायर होतो. आणि उपाय म्हटले तर शनिदेवाचेच उपाय यांना करणे फायद्याचे राहील. या लोकांनी शनिदेवाच्या ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करावा, हनुमान चालिसाचे नित्य पठण करावे. मकर राशीचे पुढील सप्ताहाचे राशी भविष्य. जे जातक जिम जातात त्यांना या सप्ताहात गरजेपेक्षा अधिक वजन उचलण्यापासून बचाव केला पाहिजे अथवा तुमच्या मांसपेशींवर ताण येऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने वेळ विशेष उत्तम राहण्याची शक्यता दिसत आहे. आर्थिक लाभाच्या बाबतीत ही वेळ तुम्हाला उत्तम दिशा आणि संधी प्रदान करणारी सिद्ध होईल. या सप्ताहात तुम्हाला पैसे वाचवण्यात किंवा संचय करण्यात आपल्या कुटुंबाची साथ मिळेल. आपल्या नवीन परियोजनांसाठी आपल्या माता-पित्याला विश्वासात घेण्याची योग्य वेळ आहे. यासाठी तुम्हाला सुरुवातीपासून आपल्या प्रत्येक योजनेच्या बाबतीत आपल्या माता-पित्यांना सर्व काही सांगणे आणि त्यावर ज्यांचा विचार जाणण्याची आवश्यकता असेल. या सप्ताहात व्यापारी जातकांना काही उत्तम वार्ता मिळू शकते, ज्याला ऐकून तुम्ही आनंदी व्हाल, सोबतच तुमच्या आनंदाने राहताना दिसाल. या वार्ताला ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या अधिक कार्य करणाऱ्या कर्मींना मिठाई खाऊ घाला. अशात जर तुम्ही त्यांना मिठाईसोबत वेतनमध्ये काही अतिरिक्त पैसे दिले तर तुमच्या प्रती त्यांचा सन्मान अधिक वाढेल. या आठवड्यात सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच विद्यार्थ्यांना कोणतेही मोठे यश मिळू शकते. यासाठी त्यांना त्यांची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता आहे. तसेच प्रत्येक कार्य संयमपूर्वक योग्यरित्या करण्याची खात्री करणे आवश्यक आहे. म्हणून असा सल्ला देण्यात आला आहे की सोशल मीडियावर मित्रांसह गप्पा मारण्याऐवजी त्यांचा योग्य तो वापर करावा. पुढील राशी ही कुंभ राशी. कुंभ ही 11वी रास आहे. या राशीमध्ये धनिष्ठ नक्षत्राचा दुसरा चरण आणि शततारका हे संपूर्ण नक्षत्र आणि पूर्व भाद्रपद नक्षत्राचे पहिले तीन चरण येतात. स्वभाव या व्यक्ती बुद्धिप्रामाण्यवादी असतात.
आणि ही बौद्धिक तत्वाची रास आहे. त्यांना प्रिय बोललेले आवडते आणि अप्रिय बोलणे सहन होत नाही. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग आसमानी, सायन तर शुभरत्न नीलम, ब्लू सफायर. मकर कुंभचा सेमच आहे. शनी स्तोत्राचा पाठ करणे, हनुमान चालीसा, सुंदरकांड पठण करणे, थोडक्यात हनुमानजीची आराधना करणे आणि शनिदेवाची आराधना करणे कुंभ राशीच्या लोकांना फायद्याचे आहे. या राशीतील प्रौढ जातकांना या पूर्ण सप्ताहात आपल्या आरोग्याची विशेष काळजी करण्याची आवश्यकता आहे. यासाठी सकाळ संध्याकाळ पार्कमध्ये जाऊन जवळपास 30 मिनिटे चाला आणि जितकं शक्य असेल धुळीने भरलेल्या ठिकाणी जाऊ नका. या सप्ताहात तुम्हाला उत्तम नफा होण्याचे योग बनत आहेत. या कारणाने तुम्ही आपल्या नफाचा मोठा हिस्सा संचय करण्यात यशस्वी राहाल. तुम्ही अतिरिक्त धनला कुठल्या रिअल इस्टेटच्या प्रोजेक्टमध्ये किंवा जमीन प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करून आपले भविष्य सुरक्षित करू शकता. या सप्ताहात तुमच्या निजी जीवनात बऱ्याच अशा स्थिती उत्पन्न होतील जेव्हा तुम्हाला हे वाटेल की तुमचे मित्र सहयोगी स्वभावाचे आहे. व्यतिरिक्त यामुळे तुम्हाला काही बोलण्याच्या वेळी विशेष सावधान राहण्याचा सल्ला असेल अथवा तुम्ही कारण नसताना त्यांना नाराज करू शकता. तुम्हाला या पूर्ण सप्ताहात प्रत्येक गोष्ट धैर्यासोबत योग्य रीतीने ऐकण्याची आणि समजण्याची आवश्यकता असेल, कारण शंका आहे की तुम्ही सर्वोपरी समजून अहंकारात याल. त्यामुळे तुम्ही दुसऱ्यांच्या गोष्टी आणि सल्ल्याला अधिक महत्त्व देणार नाही. याचा सरळ प्रभाव तुमच्या करिअरमध्ये बाधा उत्पन्न करण्याचे मुख्य कारण बनेल. या सप्ताहात तुमच्या शरीरातील बरेच जातक मागील चुकांनी न शिकता पुन्हा त्यांना गोष्टी करतील. त्यामुळे त्यांना आपल्या शिक्षण क्षेत्रात खूप प्रतिकूल परिणाम भोगावे लागतील. अशा त्या गोष्टींची काळजी घ्या की अपयशी होऊनही तुम्ही बरेच काही शिकता. पुढील सप्ताहाचे मीन राशीचे भविष्य. मीन ही पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडे कडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाच्या प्रत्येक 30 अंशाचे असे 12 भाग आहेत. मीन राशी 12व्या भागात येते म्हणून ही राशी 12 या आकड्याने दर्शवितात. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे गुणधर्म मीन राशीतल्या लोकांमध्ये आढळून येतात. तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. भाग्यशाली रंग हा पिवळा म्हणजे येलो आणि शुभरत्न पोखराज म्हणजे येलो सफायर आहे. तुम्ही लक्ष्मीनारायणाची पूजा करा. गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्य वाचणे मीन राशीच्या लोकांना फायदा करून जाईल. रक्तदाब, मधुमेह किंवा स्थूलत्वाच्या पेशंटला या सप्ताहात आपली खास काळजी ठेवण्याची आणि योग्य व वेळेनुसार औषधोपचार करण्याची आवश्यकता असेल. सोबतच जर तुमच्या कोलेस्ट्रॉलमध्येही समानता आहे तर त्याला काबूत ठेवण्याचा प्रयत्नही तुम्हाला यावेळी केला पाहिजे, कारण असे करण्याने तुम्ही आरोग्याने जोडलेले बरेच लाभदायक परिणाम प्राप्त करू शकाल. इतरांवर विश्वास ठेवणे ठीक आहे, परंतु न बघता केलेला विश्वास कधी कधी मानवासाठी हानिकारक सिद्ध होऊ शकतो आणि आर्थिक गोष्टींबद्दल या आठवड्यातही असे काहीतरी घडण्याची शक्यता आहे. म्हणून कशावरही किंवा एखाद्या विशिष्ट व्यक्तीवर अध्यायपणाने अवलंबून राहणे टाळा. तुमचा खोडकर स्वभाव सामाजिक मेळीच्या जागेवर तुमच्या लोकप्रियतेत वाढ देईल. यामुळे समाजात तुमच्या मान सन्मानात वृद्धी होण्यासोबत तुम्ही बऱ्याच गणमान्य लोकांचे लक्ष आपल्याकडे अधिक आकर्षित करण्यात यशस्वी राहाल. या सप्ताहात तुम्ही आपले शत्रू आणि विरोधींच्या प्रत्येक चालला परास्त करून त्यांना स्पष्ट उत्तर देताना दिसाल. यामुळे कार्यक्षेत्रात जिथे तुमच्या प्रतिद्वंदीला चुकीच्या कामाचे फळ मिळेल, तसेच तुम्हाला आपल्या पूर्व मेहनतीच्या अनुसार चांगल्या परिणामाची प्राप्ती होऊ शकेल. म्हणून आपल्या शत्रूपासून चिंतित राहून फक्त आणि फक्त स्वतःला आपल्या ध्येयाच्या प्रती केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. शिक्षणाच्या क्षेत्रात या सप्ताहात विद्यार्थ्यांना बरेच सकारात्मक बदल दिसतील. खास करून ते विद्यार्थी जे विदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांच्यासाठी ही वेळ विशेष फलदायी सिद्ध होईल. एवढे बोलून मी माझा साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ इथे संपवितो. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हा नवीन सदस्य माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.